तर तेवढे समाधानीपुरतं ठीक आहे, तुम्हाला शेड होते पावसाळ्यात बसायला, घरचे गेले त्याला होते, 2 गायी असतील त्याच्यासाठी होते. पण जर सर पोल्ट्री फार्मची कल्पना सांगितली की नाही, जर फुकटाचा खरंच पाला टाकणं होत नाही तर तुम्ही पोल्ट्री फार्मचं खाद्य पोत्यानं लागते. माझा एक मित्र पोल्ट्री फार्म करते, मी त्याचा अनुभव घेऊन आलो. आणि जे सगळीकून सरासरी सर रेशीम उद्योगात कोण शेतकरी येतात, माझा एक सर स्वतःचा अनुभव सांगतो. मी शेतकऱ्याकडे गेल्यावर त्याचं सगळ्या खोला जातो, तासभर का जाईना मग त्याच्याकडे. प्रत्येक शेतकरी सगळं करून करून जेव्हा थकतंय का तेव्हा ते शेवटी रेशीम उद्योगाचा पर्याय निवडते, ते इकडे येते, तेव्हा शेतकरी सक्सेस होतात. शेतकऱ्यांना दुधाचे उद्योग करून पाहिले, भाजीपाला करून पाहिला, काही जणांना शेळ्याचं पाहिलं, पोल्ट्री फार्मचं पाहिलं आणि नंतर शेवटी इकडं आले. जर तुम्हाला खरंच रेशीम उद्योग करायचा असेल तर एक महिनाभर कोणाच्या इथं कामाला राहिल्यासारखं तुम्हाला काम करावं लागेल. त्या माणसाला म्हणायचं, बापा तू उभं राह, मी पाला कापून आणतो, तू सोयरा समजूच नको, आपल्या घरून डब्बा बांधून न्या, दिवसभर त्याच्याकडे राहा, सकाळी 6 ते संध्याकाळी 6. येणं 8 दिवस झाले घराकडे गेले नाहीत म्हणायलेत. आज पूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी आहे त्याच्यावर. आणि आपल्याला जर समजा 5:30 वाजले तर स्वतःच्या शेतात राहत नाहीत आपण. खरं आहे खोटं आहे मला प्रामाणिकपणे सांगा, काय मी शेतकरीच आहे, काय घेणं किती नाही, समजा अनुदानाचं नाही, यायचं नाही, आपलं काय नाही. आज आपण एक ऑफिसच्या पलीकडे जाऊन चर्चा करू. 5:30ला थांबतो का आपण? आणि शेतकरी सर खर्च कसे वाढले मी सांगतो. शेतकऱ्याकडे प्रत्येकाकडे मोटरसायकल झाली. जुन्या काळातला शेतकरी काय करायचा की एकदा जर सकाळी शेताला गेला, 5:30 6ला जाई, 9:30पर्यंत काम करी, 9 वाजेपर्यंत, 10ला घरला येईन, 10:30ला एकदा गेला की 6लाच येई. हे दर 5 मिनिटाला चले गाडी घेऊन, 5 मिनिटाला यायचं, धड शेतात जीव लागन घरी लागन, त्याच्यामुळे शेती रिवर्स आली. नाही तर पहिला गेलेल्या माणसाला एकदा गेला की रिवर्स वापस येतच नसं. ह्या कंडिशन आहे. जर रेशीम उद्योगात करायचं असेल तर हिवाळ्यातलं वातावरण वेगळं, पावसाळ्यातलं वेगळं आणि उन्हाळ्यातलं वेगळं. तेव्हा हे लाखाच्या पट्ट्या मिळतात, नाहीतर हे पाला आहे ना हे तुमचे ढोरच खाणार, ते सुखी होतात. पण माझा अनुभव आहे, ज्याला तुती खाऊ घातली ते जनावर असे सुदृढ असतात, बिमार पडत नाहीत. जर कोणाचे लई गाय बैल बिमार पडत असेल त्याला तुती खाऊ घाला, त्यात नंबर 1चं प्रोटीन असते.
डंगरी गाय विकत घ्या आणि 2 मिनिटात तिला विकून टाका, रोग येणार नाही मला.
आणि जर आपल्या रेग्युलरच्या गाईला जर खाऊ जास्त घातली तर ती गाय गाभण राहत नाही. अजून एक सांगतो तुम्हाला, जर कोणी रेग्युलर खाऊ घालत असेल तर, कारण सर तिची ताकद जास्त होती, तंदुरुस्त, मग तिचा हे राहत नाही. तर प्रत्येक गोष्टीत मागं आम्ही पुणेला एका शेडवर गेलो होतो, तर भागवतराव होते, पोलीस पाटील साहेब होते. त्या शेडमध्ये ह्या सगळी शेतकरी बसली होती, याला कोणाला औषधाचा वास आला नाही, बरोबर आहे का नाही? तर ते सांगायचे या शेडमधल्या बॅचेस फेल आहेत. सर तुम्ही होते ना, वडोळे सर होते, देशपांडे साहेब होते. तर ते मी काय बोललो नाही, मी शांतपणे ऐकून गेलो. ते म्हणाले तर रेशीम उद्योग नाहीच, ही बॅचच फेल आहे, बॅचच फेल आहे. मी 100% याला म्हणलं मागच्या 6 महिन्याखाली तरी इथं औषध सांडलेलं आहे, मला आज वास यायला आहे त्याचा. ते म्हणले आम्हाला कोणाला येणं. मी म्हणलं ह्या औषधापेक्षा विषारी तुम्ही गुटखा खायली, तुम्हाला कुठून वास येणार आहे?
कारण फवारण्या करून करून माणसं हे पार संपून गेलेत. आणि जर तुम्ही खरंच रेशीम उद्योगाकडं उतरले तर, आणि याच्याही पलीकडे जाऊन सांगतो, रेशीम उद्योग बघायला जाताना एकट्यानं कोणी जाऊ नका. आता ज्या पोराचे लग्न राहिले त्याचा विषय सोडून द्या, पण ज्याचे झालेले आहेत त्या दोघं नवरा बायको जा. विरोध प्रत्येकाच्या घरून होते. माझ्या घरून विरोध झाला होता. मी 2014ची ग्रामपंचायतची निवडणूक लढिली होती. जामोदकर साहेब त्याच्या आधीपासूनचे माझे मित्र आहेत. मी पडल्याच्या नंतर अजून काहीतरी करायचं या उद्देशानं सर मी रेशीम उद्योगात आलो होतो. त्यावेळेस आम्ही 45 शेतकरी तयार केले होते आणि रेशीम उद्योगातला पहिला MRGSचा प्रयोग जर झाला असेल तर माझ्या गावातून झाला. त्याच्यामध्ये मी बसलो नव्हतो. मला घरून सांगितलं गेलं की सगळ्या गावाला अनुदान आहे, तुला अनुदान नाही, तू तुती मोडून टाक. पण माझं काहीतरी चांगलं होणार होतं. हे मी नेहमी जी गोष्ट माणसाला भेटत नाही ना, माणसानं एक गोष्ट त्याच्यात ध्यानात ठेवली पाहिजे की आपल्याला संयम जर असेल आणि आपल्याला काही जर छोटी गोष्ट भेटत नसेल तर मोठी भेटणार आहे, या जर कल्पनेने तुम्ही काम केलं तर तुमचा फायदा होऊ शकते. सर, माझंही रेशीमचं शेड होतं. मी दोनदा उत्पादन घेतलं, तिसऱ्यांदा फेल झालो. एकाचं आम्ही STP pump आणला, त्यानं शेड धुवून काढलं, असं धुयाचा कंटाळा आला म्हणून. धुतल्याच्या नंतर त्यानं औषधं फवारलेली होती. माझ्या 2 बॅच फेल झाल्या. त्याच्यानंतर परेशान झालो सगळेजणं. नंतर मला शेवटी सांगितलं की कशानं फवारलं. आम्ही शोधलं की ज्या STP पंपानं फवारलं होतं, मी सलग 6 दिवस गड्याला घेऊन रोज शेड साफ करायचा, ते क्लिअर करून घेतलं, बॅच काढली, सक्सेस झाली. मला ढावरे सरांनी सांगितलं की चॉकी सेंटर टाका. मी म्हणलं सर माझी हाय नाही नाही नाही, मी म्हणलं माझ्याच्यानं होत नाही, करायचं अवघड आहे, तुम्ही श्रीधरराव शृंगारीला बोला. आम्ही यांच्या गावी गेलो सर यांना चॉकी सेंटर टाकायला लावायसाठी. त्यांनी सांगितलं की बा तुम्ही चांगलं करू शकता. मी ज्यांच्या ज्यांच्याकडे गेलो, धनाजीरावकडे गेलतो, धनाजीराव म्हणले नाही, हे सगळे नाही म्हणल्यावर ढावरे साहेब हातबल झाले. मला म्हणले आता कोण करणार आहे सर? मला जर इतके नाही म्हणत असलं याच्यात काहीतरी आहे. तर ज्या चॉकी सेंटरच्या जीवावर 10,000 लोकांना रोजगार मिळते ते चॉकी सेंटर बेंगलोरमध्ये किरणगिरीचं आहे. त्या किरणगिरीचं चॉकी सेंटर मला सुरुवातीला ढावरे सरांनी नेऊन दाखविलं. माझा आत्मविश्वास इतका वाढला, मी म्हणलं हे 10,000 लोकांना नोकरी देऊ शकते म्हणजे एका साखर कारखान्या इतकी याची अवकात आहे, त्याच्यापेक्षा म्हणलं आपण 5 लोकांना देऊ शकतो. सर माझी गॅरंटी तालुक्यात जिल्ह्यात कोणीच घेत नव्हतं की मी 3 महिने तिथं म्हैसूरला राहील म्हणून. कारण मला प्रत्येकजण ढावरे सराला विचारायचे की हे नाही राहत. सर मी एकही दिवस गॅप मारला नाही, मी कंटिन्यू 3 महिने ट्रेनिंग म्हणजे ट्रेनिंग केली. मला सुट्ट्याच्या दिवशी बाकीचे आमचे पिक्चर पाहायला जायचे माझ्यासोबतचे, माझ्यासोबत नवनाथ रसाळ होते आणि कर्नाटकमध्ये आमचे मित्र होते सगळे. तर ते माझे तू क्या आदमी है क्या अकेला ही रहता है. पण नवनाथ रसाळ माझ्यासोबत असल्यामुळं आम्ही दर शनिवार रविवार कोशाचं मार्केट, पलीकडं सर आपलं रिसर्च सेंटर आहे, त्या रिसर्च सेंटरला महाराष्ट्रामध्ये आलेले अधिकारी होते, त्यांच्या भेटीगाठीमध्ये ओळखी झाले, तर त्यांनी आम्हाला दर शनिवार रविवार आम्ही तिथं पाला घालायचं काम केलं.